म्हणजे आता ह्या ज्या सगळ्या गायी आहेत तुमच्या, तर ह्या घरच्याच गाय तुम्ही तयार केलेल्या आहेत.
या सगळ्या घरच्याच कालवडी आहेत माझ्या.
बरोबर. आता ही जर्शी मधली गाय आहे का?
हा, ही जर्शी मधली गाय आहे.
बर, म्हणजे घरीच तयार केली.
तरी घरी ह्या घरी तयार केली तरी सव्वीस सत्तावीस लिटर गाय दूध देते.
हा, बर बर बर. आता जर्शीचं आणि एच एफचं काय तुम्हाला फरक सांगता येईल आपल्या शेतकरी मित्रांना? काही शेतकरी मित्र म्हणतात की जर्शीचा पण एखादा फार्म दाखवा.
जर्शीचं थोडंसं काय होतं, जर्शीला म्हणजे अं, आजारी पडत नाहीत गाय शक्यतो.
बर.
हे सिमेन शिवाय ह्या गायीला दुसरं काहीच नाही. बाकीच्या पण गायीला काही नाही माझं.
हा
आज जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं कुठल्याही गायीला कुठल्या अशी टेम्परेचर वाढले किंवा मास्टायटिस वगैरे झालंय असं काही सुद्धा म्हणजे माझ्या तर गोट्यात नाही.
हा
आणि सगळ्यात महत्वाचं, मला जागा कमी असल्यामुळं अं, जरा माझा गोठा मुक्त संचार पद्धतीचा नाहीच आहे.
हा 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 माझा तोच प्रश्न होता की बाबा एवढं सगळं करताय तर मुक्त संचार का करत नाही?
एकाच जागेवर पाहिजे नाही, खूप फायद्याचा आहे मुक्त संचार गोठा करावा. फक्त मला जागा कमी असल्यामुळं, गायची संख्या जास्त असल्यामुळं मला ते शक्य नाही.
बर बर.
पण तुम्ही अक्षरशः मला शेतकऱ्यांना एवढं सांगायचं की तुमच्याकडे जागा जर असेल तर खूप फायदेशीर आहे मुक्त संचार गोठा.
हा, नक्की. म्हणजे मुक्त संचार करावा. आता ही जी तुम्ही म्हणत होता ती ही का गाय
हा, ह्या- ही गाय अडतीस लिटर गाय दूध देते.
अडतीस लिटर.
अं, दुसरंच व्यत आहे.
बर.
आता ह्या गायीला पाचवा महिना आहे तरी ही गाय अठ्ठावीस लिटर दूध देते.
पाचवा महिना आहे तरी अठ्ठावीस लिटर दूध.
आता हा, तिसऱ्यांदा ही गाय आता आपण अं, म्हणजे अं, हे गाभण आहे.
बर बर. म्हणजे तिसऱ्या व्यताची गाय आहे.
तिसऱ्या वेताची गाय दुसऱ्या वेताला अडतीस लिटर दिले. आणि ही गाय आहे त्याचं बारा वेत झाले ते.
हा, बर
आणि हिचीच कालवड ही ही एक कालवड हिचीच आहे, ही पण तिचीच कालवड आहे. अशा चार कालवडी ह्या गायची आहेत, ह्या गायनं मला दिले त्या.
बर. हा,
पण मी अशा क्रॉसमध्ये भरलेल्या त्या. आणि ह्या प्रत्येक कालवड आहे ना, हे तीस लिटर प्लसच चालली ह्या गायची कालवड.
बरोबर आहे. इनब्रीडिंग आता जो विषय होता तर तो झाला नाही तर.
इनब्रीडिंग हा तोच तोच. आता ही पण कालवड आता वेली आहे.
हा,
आता जवळजवळ आठ दिवस झाले वेली, बत्तीस लिटर वरती गेली. तुम्ही बघू शकता हे कालवड,
बर बर बर. म्हणजे आता ह्या गायची जी कालवड आहे, ह्या गायची जी कालवड आहे.
ही कालवड आहे, कालवड आहे.
बरोबर. फक्त सिमेन, आता कुठलं सिमेन, ही दोन्ही कुठली सिमेन वापरली तुम्ही?
कुठले?
ही आता ह्या गायची ही सिमेन आहे.
हा हा आता ही ग- आपण ही गाय पंच्याऐंशी टक्केमध्ये बाय पंच्याऐंशी टक्क्यातली आहे.
बर
ही मी पूर्ण शंभर टक्क्यात केली.
बर बर.
आणि एन डी एचं सिमेस आहे ना, ते नंतर हे भरलेले त्या गायला, म्हणजे वेगवेगळे केलेले ते.
हा, या गायला हे बर. हा हा हा. म्हणजे शेतकरी मित्रांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्यावेळेस या या गायची जात कोणती आहे थोडक्यात सांगायचं झालं तर हे जे क्रॉस जात आपल्याला हिला भरवणं गरजेचं आहे, जेणेकरून येणारी पैदास आपल्याला चांगलं दूध देईल, आरोग्याच्या अडचणी तिच्या कमी होतील.
हम्म. गरजेचं. हा, अडचणी कमी होतात.
बरोबर. म्हणजे अनुवंशिकता म्हणतो, एक अनुवंशिकताच नको आपल्याला.
अनुवंशिकता इनब्रिडिंग नाही झालं पाहिजे,
हा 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 हा. म्हणजे की बदल होणं गरजेचं आहे. म्हणजे आपण सिमेंटकडे वळालोय पण ते या गोष्टी पण लक्षात घेणं गरजेचं आहे.
बदल होणं गरजेचं आहे, हे गरजेचं आहे.
बरोबर. तर आता ही ही जी गाय आहे तर ह्या गायचं जे म्हणतो आपण स्ट्रक्चर, बॉडी स्ट्रक्चर किंवा ह्या इतर गायींपेक्षा काय बदल वाटतोय तो?
हम्म. वेगळं आहे. तुम्ही बघू शकता ही गाय किती आहे, तिची हाईट किती आहे, हाईट आणि शरीराचा घेरा, माग ते आपण काय म्हणतो बांधा, मागचा जे बांधा असेल किंवा खूप वेगळं आहे हो त्या गाईचं.
हा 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 हा.
हा हा बरोबर. म्हणजे की
कासाचा आकार असेल, कासाचा आकार एकदम गोल आहे. कासाच्या मध्ये अंतर जे आहे, सडाचं अंतर एक येतापेक्षा एक येतापेक्षा जास्त अंतर आहे.
हा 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 आणि सड पण खूप आक्युरेटिव्ह आहेत, म्हणजे की ओबड दोबड नाहीत,
हं. चारी हा ओबडधोबड नाही, ते चारी सडाची जे अं, म्हणजे लांबी समानच आहे.
लांबी रुंदी समान आहे. हा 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 म्हणजे की आपण दुग्ध व्यवसाय फायदेशीर करायचा असेल तर अशा प्रकारचं काम होणं गरजेचं आहे.
त्या पद्धतीनं आहे सगळं ते गरजेचंच आहे.
बरोबर. आता जर ही आपण आपले जर जनरली बघितलं तुम्ही गाय, तर साधारण किती गाय दूध देतात एका वेताला आणि ह्या गायींची किती कॅपॅसिटी आहे, काय काढलं का तुम्ही?
आता आम्ही काय करतो, एका गाईचं तर मी नाही काढलं, पण आमचा एक आम्ही वर्षासाठी एक बोनस असं शेतकऱ्यांना बोनस म्हणून देतो आम्ही.
हा बर बर.
तर शेतकऱ्यांचं एक रुपया आम्ही कटिंग करतो आणि देताना आम्ही त्याला एक रुपया वीस पैसे देतो.
हा हा एक रुपये बर.
तर त्याच वेळेस कळतं की आपल्या वर्षाचं दूध किती झाले, आपलं किती हजार लिटरचं दूध झालं.
हम्म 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 हम्म.
आणि आपल्या दहा आता माझ्या अं, सरासरी बारा ते तेरा गाय चालू असतात वर्षाला, तर जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव हजार लिटर माझं दूध होतं वर्षाचं.
बर बर, म्हणजे तुम्हाला तेवढा बोनस मिळतोय.
तेवढा बोनस आम्हाला मिळतो.
हा,
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना कळतं की आपला बाबा काय काय शेतकऱ्यांना तीस हजार लिटर वार्षिक दूध कलेक्शन किती झाले ते.
वार्षिक किती आपलं दुधाचं कलेक्शन झालं, म्हणजे आपण नुकसानीत आहे का फायद्यात आहे?
शेतकरी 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 हे ठेवत नाहीत, हे नोंद ठेवत नाही, पण आम्ही ठेवतो.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा
हे बोनसच्या स्वरूपात आम्ही ठेवतो. हे नोंद
हा म्हणजे ते शेतकऱ्याला पण समजतंय की त्याचे ऍक्च्युली दूध किती झाले आणि धंद्यात फायद्यात आहे का तोट्यात आहे आपण.
फायद्यात आहे का तोट्यात आहे ते.
हा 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 बरोबर.
हम्म.
आता कसं आहे जनरली जे शेतकरी आहेत तुमच्याकडचे, तर कशा पद्धतीचा व्यवसाय चालू आहे? अशी शास्त्रीय पद्धत जोड आहे त्यांची का त्यात अजून काय बदल होतोय?
काही शेतकरी गोटा बघा येतात, कशा पद्धतीने गोटा बघा.
हा,
मी पण म्हणतो एखाद्याला गोट्याचं बांधकाम करायचं असेल तर तुम्ही माझ्या गोट्यावर अजून चार गोट बघा आणि त्यातून काय नियोजन कोणाचं काय म्हणजे अं, चांगलं वाटतंय त्यातून ते घ्या आणि त्या पद्धतीने ते गोटा बांधा तुम्ही.
बाहेर. हा हा चांगलं वाटतंय तुम्हाला नियोजन. बरोबर.
त्या पद्धतीने बांधतात. आता नवीन नवीन गोटे बरेच झालेत आमच्या अं, म्हणजे ह्याच्या फार्मरमध्ये.
हा
आणि जे काय आता नवीन पिढी आहे, तुम्ही जे म्हणला का ना मागास नवीन जी पिढी आहे, आता काय काय अक्षरशः आमचे असेच नवीन मित्र बारामतीला कंपनीमध्ये कामाला जात होते, तिथं त्यांना पगार अठरा हजार रुपये मिळायचा.
हा बर.
तर मी त्यांना बोलायचो, म्हणजे असं अं, चर्चा निघल्यावर बोलायचो की बाबा अठरा हजार रुपये तुम्हाला परवडतं का, तुम्ही किती तास काम करता?
हम्म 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 हम्म
ते म्हणायचो आम्ही आठ तास काम करतो. मग आठ तासात तुमचं आठ तास तुम्ही कंटिन्यू काम करता, तुम्ही जायला जाण्याचा येण्याचा खर्च, पेट्रोलचा खर्च, म्हणजे तुम्हाला वेळ किंवा किती रुपये पगार राहतो?
हम्म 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 येण्याचा हा वेळ.
ते म्हणायचे बारा ते तेरा हजार रुपये आम्हाला फक्त शिल्लक राहतात एक महिन्याचे.
हम्म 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 हम्म
आणि संध्याकाळ फर्स्ट शिफ्ट असेल, सेकंड असेल, संध्याकाळ नाईट शिफ्ट असेल, कधी जावं लागतं त्यांना, जे शिफ्ट असेल तसं.
हम्म हम्म
अरे मग मी म्हणायचो एवढं तुम्ही करत असाल तर तुम्ही चार गाया घ्या ना, चार गायी घ्या, त्याच्यापासून दहा पटीनं फायदा आहे.
हा
तुम्ही जे काम करताय त्याच्यापेक्षा हे ते आठ तास काम करताय ना, तिथं दोनच तास काम करा, सकाळचे दोन संध्याकाळचे दोन. अक्षरशः त्या मित्रांनी माझं खरोखर ऐकलं. असे खूप मित्र मी तयार केलेत.
बर बर बर.
की जेणेकरून त्यांना गायी घेतल्यात, मी स्वतः त्यांना भांडवल दिलं, बँकेचे बँके थ्रू भांडवल दिलं त्यांना आणि सांगितलं की तुम्ही, आणि माझ्या पसंतीनं त्यांच्या पसंतीनं अशा गायी घेतल्या, पाच पाच दहा दहा गायींचं आता गोटं तयार झाले, त्यांना ते काम पूर्ण सोडून दिलेत कंपनीचं आणि ते खूप असे
हा हा. हा हा हा. म्हणजे पगारापेक्षा जास्त पैसे आता ते कमवत असतील.
कमवत असतात, कमवतात.
हा.
आता ते तीस आणि चाळीस हजार रुपये घेतात.
हा.
आज त्यांच्या घरी पाच पाच गाय येत्या, पाच गाय म्हणजे पाच लाख रुपयाचं भांडवल तुमच्या दारात उभं आहे आता.
हा. हा हा. आणि होणारी पैदास अजून वेगळी.
हो. आणि आता ह्याचं कसं आहे माहिती आहे का, आता त्यांच्या घरी शेती आहे, शेतीला शेणखत मिळतंय, शेती चांगल्या प्रकारची पीक पिकते, उत्पन्न चांगल्या प्रकारचं येते ना शेतीतलं सुद्धा,
हा. हा हा हा. बरोबर. म्हणजे की जर तुम्हाला शेतीला पण शेणखत चांगलं मिळालं तर तुमचं पिकात वाढ होते.
पिकात पण उत्पन्नात पण साहजिकच आहे ना, उत्पन्नात पण वाढ होते.
बरोबर बरोबर. आता य- या ज्या गाय आहेत तुमच्या तीस लिटर कॅपॅसिटीच्या आहेत, तर मग आता अं, सरासरी दुधाचं कलेक्शन कसं असतं दिवसाचं? तुम्ही अं, ज्यावेळेस गाय माझावरती येते त्यावेळेस ती एका वेळेस भरवता का थोडं मागं पुढं करता?
नाही, त्या गायीचा मास किती दिवस राहतो हा सगळ्यात महत्व महत्वाचं आहे की म्हणजे बघा दोन दिवस राहतोय, तीन दिवस राहतोय, त्या पद्धतीनं मग जे आपल्याला वेळ असेल बाबा दोन दिवस राहत असेल तर दुसऱ्या दिवशी भरवणं महत्वाचं आहे.
हा हा.
आणि जर समजा तीन तीन चार चार पाच पाच दिवस जर राहत असेल तर काहीतरी गायीला प्रॉब्लेम आहे, जेणेकरून जर ते असं काय म्हणतो आपण ते पाण्यागत जे सोट असतो तो जर टाकत असेल तर त्या गायीला फॉस्फरस डिफेन्सी म्हणजे फॉस्फरसची कमतरता आहे.
हम्म. हा हा हा. हा हा. हा. हा.
तुम्ही ती गाय किती जरी वळा भरली ओलट उलटणारच, ते नुकसान शेतकऱ्याचंच होणार.
तरी ती उलटणार. हा हा. हा हा.
मग त्या गायीला उपचार केला पाहिजे, फॉस्फरस जेणेकरून मिनरल हा डिफेन्सी मिनरल मिक्सचरद्वारे फॉस्फरस दिलं पाहिजे त्या गायीला.
डिफिशियन्सी. हा हा.
वीस साली त्या म्हणजे शॉर्टेज सिमेंटचा कार्यक्रम केला होता, तर ते असं ब्रेड होतं ते नव्याण्णव टक्के ते कालवडच होणार आणि ते एकदम शॉर्टेज सिमेंट एकदम वाजवी दरात म्हणजे फक्त दोनशे रुपये ते अडीचशे रुपयात किंमत होती त्याची, आणि बाकीचे दोन अडीच अडीच हजार रुपये घेतात ते.
हा. बरोबर. सॉर्टेड सिमेंट. हम्म. बर, पण ते आता बाहेर जर घ्यायचं म्हटलं तर दोन हजार अडीच हजार. हा.
अजून सुद्धा आम्ही बायफ तर्फे किंवा जुबलियम तर्फे अजून सुद्धा आमच्याकडे ती स्कीम चालू आहे की जे आता ते पाचशे रुपयाला पाचशे रुपये झाले, पण तीन साडेतीन हजार रुपये किंमत आहे त्याची, पण पाचशे रुपयामध्ये आम्ही ते आमचं शिपकुले डॉक्टर असतील, गावंडे साहेब असतील, तर त्यांच्या हे ह्यांना ते मार्गदर्शनातून ते ती स्कीम चालू आहे आमच्या गोट्या म्हणजे डेअरीवरती अजून सुद्धा त्या
हा. हा. बर. ते तुम्हाला मिळतंय. बर. बर बर. आता हे जे तुम्ही सांगताय सॉर्टेड सिमेंट म्हणजे फक्त कालवडच होणार, तर हे कन्सिव्ह होते का एका सिमेंटमध्ये?
नुसती कालवड. हा
काही लोकांचं असं मत आहे की ज्यावेळेस आपण सॉर्टेड सिमेंट वापरतोय त्यावेळेस प्रॉब्लेम येतोय, म्हणजे गाय वारंवार उलटणं, तर असं अडचण येत आहे, तर काय वाटतंय तुम्हाला याला?
प्रॉब्लेम येतात. हा नाही थोडंसं आहे बरं प्रॉब्लेम आहेत, पण जेणेकरून आपल्याला जर चांगलंच काहीतरी करायचं असेल तर थोडंसं ते प्रॉब्लेम प्रॉब्लेम जे काय अडचणी असेल त्याला तर सामोरं जावंच लागतं ना.
हा. फेस करावंच लागेल. हा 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 हा.
मग आता थोडंसं कमी टक्क्यातलं जर सिमेंट भरलं तर त्याला गायी लागतात. आणि शेतकऱ्यांचं असं आहे की आपली गाय कशी का होईना गाय लागलीच पाहिजे, त्याच्यावर त्यांचा भर आहे.
लागली पाहिजे. हा.
मग जी होणारी जी पैदास होते, आणि सगळ्यात महत्वाचं कसं होतंय अं, हे आपण जे गाय गाय भरतो त्याचं आपण कुठेही नोंद ठेवत नाही.
हा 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 हा. हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि जे आपला जे धंदा झाला, आज आज पंजाब पंजाब कुठे गेले, हरित क्रांती झाली पंजाबकडे.
बरोबर.
का झाली? आज आपलं उठ शेतकरी उठतोय सुटतोय, पंजाबला जातोय, हरियाणा हरियाणाला जातोय, तिकडे बेंगलोरला जातोय आणि तिथून गाय आणतोय. तिथून गाय आणल्यानंतर त्या गाय इथल्या वातावरणाला, इथल्या खाद्याला मॅच होत नाहीत त्या गाय.
हा हा.
मी आता स्वतः खूप जवळून बघितलंय, दहातले एक ते दोन गायी मॅच होतात, नाही तर बाकीच्या आठ गाय पूर्णपणे हे असं म्हणजे शेतकरी त्यात शेतकरी त्यात म्हणजे खूप नुकसान होते शेतकऱ्यांचं.
वाया जातात. हा हा हा.
तर हे जे आहे का नाही, हे कसं झालं, अनब्रीडिंग झालं सगळं आपलं.
हा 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 हा.
अनब्रीडिंग म्हणजे शेतकरी आता हे गाय आहे, ह्या गायीला आपण कुठलं सिमेंट भरले, बाय पंच्याहत्तर भरले, मग ही जी जी कालवड जी होणार आहे बाय पंच्याहत्तरची, ती त्या कालवडीला सुद्धा तोच वळू लागला जातो, म्हणजे इनब्रीडिंग होतंय.
हम्म हम्म हम्म. इनब्रीडिंग होतंय. हा हा.
त्यामुळे ते कसं होतंय, तुम्हाला क्रॉस पाहिजे.
क्रॉस पाहिजे,
ते गाय दिसताना तुम्हाला काळी भांडी दिसते, काळी पांढरी दिसते, सगळं सगळं सगळंच असतं, पण दुधाला आजारपणाला त्रास होतोय, सारखं मास्टिटिस होणं, दूध कमी देणं, हे जी गोष्टी असतात ना, ते शेतकऱ्यांचं जरा दुर्लक्ष होतंय त्याच्याकडं.
पण दुधाला किंवा आजारपणाला त्रास. हा हा हा. हा हा. म्हणजे की जे अं, साक्षरता म्हणतो आपण, तर ही या व्यवसायातली पण साक्षरता होणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही इनब्रीडिंग केलं तर तुम्हाला कुठलाच फायदा मिळणार नाही यातून.
गरजेचं सगळ्यात महत्वाचं. नाही नाही मिळणार.
बरोबर.
आणि अजून सुद्धा मी बघतोय, अजून सुद्धा किती जरी शेतकऱ्यांना सांगितलं ना, अहो तुम्ही खरंच याच्याकडे लक्ष द्या, नोंदवही घ्या, नोंद करा, कुठल्या गायला कुठला वळू भरला, किती तारखेला भरला, काय ते सगळं नोंद करा तुम्ही तुमच्या वहीत.
हा हा.
सगळ्यात महत्वाचं आहे ते.
हम्म, हम्म.
हे पुढली जी पिढी येणार आहे ती तरी चांगली होईल.
हम्म, हम्म, हम्म.
तीस लिटरच्या तीस लिटरच्या कालवड तुम्ही पैदास करा, त्याच्यापासून चांगलं उत्पन्न होऊ शकतं, होऊ शकेल तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला बेंगलोर आणि पंजाब हरियाणा जायची गरजच नाही.
गरजच नाही ना.
हा.
मी आज त्यांना मी सांगतोय, माझ्या गोट्यात आता ही तुम्ही कालवडी दोन नंबरची कालवड अडतीस लिटर दूध देते माझी, घरी तयार केली आहे कालवडी.
म्हणजे घरीच तयार केली. बर.
दुसरं येत आहे तिचं, ते अडतीस लिटर दूध देते.
हा. तुम्ही एवढ्या चांगल्या गाय क्वालिटीच्या बनवल्या, तीस तीस लिटरच्या तर सहज गाय आहेत तुमच्याकडे, तर मिनरल मिक्सचर किती महत्वाचं आहे, काय सांगाल शेतकरी मित्रांना?
सगळ्यात महत्वाचं मिनरल मिक्सचर आहे ह्याच्यात, कारण आपण जे शेतातनं चारा आणतो, पशुखाद्य ठेवतो, ते जे आणि गायचं पंचवीस तीस लिटर दूध रोजचं काढतो, म्हणजे रोज जे दूध काढतो त्यातनं ते आपल्याला त्याचं कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, व्हिटॅमिन असेल, ते भरून निघत नाही ते त्या चाऱ्यातून, मग त्याला ते मिळत नाही.
हम्म. हा. हम्म. हा हा बरोबर. आणि पशुखाद्यातून पण काय घटक मिळत नाही. हा.
त्यामुळं शेतकऱ्याला विनंती आहे की मिनरल मिक्सचर हे कं म्हणजे रेग्युलर रोजची रोज गायला पन्नास ग्राम तर मिनरल मिक्सचर द्याच.
म्हणजे एका वेळेस पन्नास ग्रॅम का दिवसाला पन्नास ग्रॅम?
दिवसाला पन्नास ग्रॅम तुम्ही मिनरल मिक्सचर देऊ शकता. जर तुमची गाय लय खराब असेल तर शंभर ग्रॅमचा डोस तुम्ही दिवसाला दे म्हणजे देणं गरजेचं आहे.
हा.